घोटी येथील जे मिलधारक व्यापारी आहे ते परराज्यातून तांदूळ आणता, रिप्रोसेसिंगच्या नावाखाली ते आपल्या घोटी igatpuriच्या तांदळात मिक्स करून आणि घोटी igatpuriच्या बॅगमध्ये भरून आणि ते लोक देशभर घोटी igatpuriचं म्हणून विकतात. त्याने एक तर igatpuri तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नाव खराब होतं, ब्रँड खराब होतो.
बरोबर बरोबर
मग तो ब्रँड खराब होऊ नये, त्यांनी स्वतंत्र igatpuri घोटीचं प्युअर भात म्हणून विकावं. मावळचं इंद्रायणी ऐंशी रुपये किलोने जातं, मग आपल्या igatpuri तालुक्याचं जाणार नाही का?
नाही.
आपलं उत्कृष्ट भात म्हणून आपला तालुका देशामध्ये प्रसिद्ध आहे, तर तो एक वेगळा स्वतंत्र ब्रँड व्हावा दादा सगळ्यात पहिलं. आणि त्यांच्या त्या परराज्यातील तांदूळ igatpuri घोटीच्या बॅगमध्ये भरण्याला बंदी घालावी. हे दोन मुद्दे तुम्ही आज अधिवेशनामध्ये मांडावे, ही मला माझी तुम्हाला कळकळीची पूर्ण तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची बदनामी होते, तर पुढे कालांतराने ते जर बदनामी झाली तर शेतकऱ्याला तांदळाला भाव मिळणार नाही.
म्हणजे हे व्यापारी त्यांचा नफा वाढवायला जो दर्जा कमी करता आपल्या भाताचा, तो दर्जा कमी नाही झाला पाहिजे.
याच्यामुळं या बाबतीमध्ये शंभर टक्के मी आज सुद्धा
हा, आज अधिवेशनामध्ये तुम्ही हा मुद्दा घ्या.
अधिवेशनामध्ये मला आता माझा विषय आहे, याच्यामध्ये मी विषय शंभर टक्के लावणार आहे.
हा हा
सीएम सीएम कृषी मंत्री, विरोधी पक्ष नेता चौगाले पत्र तयार करू आणि अध्यक्ष विधानसभा अध्यक्षाला विनंती करणार, हा पूर्ण म्हणजे भात मिक्सचर होतो आणि मिक्सिंगला कुठंतरी आळा बसला पाहिजे.
हा मिक्सिंगला विरोध करा. हा, आणि ते आपल्या बॅगमध्ये भरायचं नाही त्यांनी.
हा.